की आपण म्हणतो की अ, समाजसेवा खूप महत्त्वाची आहे. आणि मी अ, खरं तर मला समाजसेवा हा शब्द आधी माहीत होता, तर सेटवरती आलो, मग त्याच्यानंतर इंद्रनील मी आणि रूममेट्स आहोत, आता गौरव पण आहे, आम्ही तिघंजण रूममेट्स आहोत. सो मला मी
म्हणजे बेसिकली आम्ही नाशिकला अ, अ, नाशिकमध्ये शूट करतो, त्याच्यामुळे सगळे एकत्र राहतो, कारण सगळे वेगवेगळ्या शहरातले आहेत ना, त्याच्यामुळे आम्ही एकाच ठिकाणी एकाच रूममध्ये आम्ही तिघे राहतो.
हो
आता पुढे क्लिअर कर, क्लिअर.
हां सो मग हां तर असं रूममेट्स आम्ही तिघंजण आहोत आत्ता. सो मग समाजसेवा मी तिथं शिकलो. कशी शिकलो तर सुरुवातीला मी माझा एक एकटा आवरायचो, उठायचो, पण त्याच्यानंतर मग हळूहळू कळायला लागलं की अरे इंद्रनील उशिरा उठतोय, मग त्या- त्याच्यासाठी गिझर ऑन करा, मग त्यासाठी पाणी सोडा, मग त्यानंतर पाणी सोडले हे त्याला सांगा, बादली भरून चालली हे त्याला सांगा. फक्त म्हणजे आम्ही दोघांनी, गौरव आणि मी मिळून त्याला आंघोळ घालायची बाकी राहिली आहे, बाकी आम्ही सगळी समाजसेवा शिकलेलो आहे. म्हणजे एक नाही नाही राम सरांसाठी प्रेमाने करतो आपण सगळं, याच्यासाठी पण म्हणजे साहजिकच आहे. सो असं इन- आम्ही समाजसेवा शिकलो, गौरव आणि मी दोघंही.
म्हणजे ही याची पहिली सिरियल आहे आणि माझी सहावी सातवी आहे, पण तरी समाजसेवा मी अजूनही करतो.
बापरे.
आठ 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 झाल्या.
हा, ही ही- ही त्याची आठवी सिरियल आहे. नशीब मी पहिल्या सिरियलमध्ये समाजसेवा शिकलोय.
नाही म्हणजे काय बोलणार मी यावर, यामध्ये काही तथ्य असं काही फार नव्हतं, पण तसं मी वेळेतच आवरतो ना, पण म्हणजे यावर हा.
हो, तुझ्या वेळेत आवडतोस, लोकांच्या वेळेत नाही आवडत.
आम्ही लेडीज मेकअप.